हॅलो हॅलो हॅलो,
आता आलो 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 वशिल्याची भरती का काय? हा, अरे आवाज आहे ना, आज महिना झाला त्याचं बॅलन्स संपला.
काय याचा आवाज काय येत नाही?
तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही?
आधी आईला
हा, वशिला रोज भरती नुसते धारी टाकायच्या, जाय दारूवाल्याकडे जाय, गांजावाल्याकडे जाय, पत्त्यावाल्याकडे.
आज फुग्यावरती राखली.
हा
हा, मी काय म्हटलं, साहेबांनी आपल्याला तपास करायला सांगितलं होता.
हा, तपास म्हणजे आज तीन खून झाले.
हा बरोबर आहे,
हा, त्याचा अजून तपास लागा ना आपल्या त्यांनी. मग काय नुसते आपण भाकरी खातो आणि पगार घेतो काय आता?
ते खरं आहे.
जरा डोळ्यात तेल घालून जरा त्याच्या माग लागा, जरा पाटला करा त्याचा.
बर, साहेब येण्याची वेळ झाली आता, नीट जरा
हा, आता जरा थांबा.
काय बोरे,
बोला.
सांगितलेल्या कामाचं काय झालं?
साहेब तपास करत होता, अजून तपास लागलेला नाही.
हा, तपास चालू आहे, पण अजून काही काही धागे दोरे काही लागा अजून आता.
या गावामध्ये पहिले दोन खून झाले.
हा
पहिला खून संताजी शेतकरी, दुसरा खून त्याच्या मुलीचा.
हा, आहे आहे.
आता देवभळीच्या सुनेने विहिरीत आत्महत्या केली का तिला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलं, याचा उलगडा फार मोठा आहे.
हा, बरोबर आहे.
तुम्ही एक काम करा, जी चौकशीसाठी माणसं बोलवले आहे त्याला एक आत सोडा.
बर, काय म्हणाले साहेब?
चौकशीसाठी जी माणसं बोलवली आहेत त्यांना आतमध्ये सोडा.
साहेब काय म्हटले?
मला वाटतं तुमची कानपूर लाईन बंद आहे काय? जी माणसं चौकशीसाठी बोलवले त्यांना सोडा.
काय म्हटले साहेब?
कळलं का?
नमस्कार मर्दाने साहेब, नमस्कार.
नमस्कार.
तुमच्यासारख्या देव माणसाचं दर्शन झालं आणि मनाला फार मोठं समाधान वाटलं.
या अजगर सेठ टिकाव
काय इन्स्पेक्टर साहेब, मला बसायला वेळ नाही. मला गृहमंत्र्याच्या सत्कारासाठी कोल्हापूरला जायचं. काय काम असेल ते लवकर बोला.
नाही, काम तसं महत्वाचं नाहीये. मला हे सांगा, तुमच्या आणि देवभळे कुटुंबियांचे संबंध कसे आहे?
अहो संबंध म्हणून काय विचारता साहेब? देवभळे कुटुंबाचे माझे संबंध आहे फक्त आमच्या कामापुरते.
अरे काळे बरे, अरे या ठिकाणी घाण वास कशाचा येतोय रे?
बोला. अं, साहेब काल
अहो काल नाही का ते आपण दारू भट्टीवर धार टाकली होती, त्या दारूचे ड्रम ते आणले होते, काही फुगे होते ते आणले आणि ते आपल्या गोडवना ठेवले.
बर, हा,
ते काय झालं, एक उंदराने फुगाच कुरताडा, त्याचा सगळा घाण वास चाललाय दारू.
अच्छा,
इन्स्पेक्टर मर्दाने साहेब, तुमच्या दारूच्या वासाने डोकं उठलं वाटतं. मग एक काम करा, हा माझा आकाराचा फाळा घ्या, म्हणजे तुमचं डोकं जरा शांत होईल.
वा, सुंदर वास आहे अत्तराचा. पण हे अत्तर जरा मला ओळखीचं वाटतं.
ओळखीचं म्हणजे मी नाही समजलो साहेब.
आलं लक्षात? संताजी शेतकऱ्याच्या मुलीच्या कपड्यावर याच अत्तराचा वास येत होता आणि देवभळच्या सोन्याच्या कपड्यावर याच अत्तराचा वास येत होता. आणि नेमकं या तर तुम्ही वापरता.
इन्स्पेक्टर मर्दाने साहेब, तुम्हाला म्हणायचं काय की संताजी शेतकऱ्याचा आणि त्याच्या मुलीचा खून मी केला, तेव्हा फळांच्या सुनेला विहिरीत मी ढकलून दिलं, असं म्हणायचं का तुम्हाला?
नाही, तसा माझ्या बोलण्याचा अंदाज नव्हता. पण हे तुम्हाला संशयास्पद वाटत नाही?
इथे चुकलात तुम्ही मर्दाने साहेब. हे अत्तर गावात मी एकटाच वापरत नाही, हजारो लोक वापरतात. प्रत्येक व्यक्तीला जर तुम्ही संशय आरोपी म्हणून ठरवणार असाल तर हा तुमचा अंदाज चुकीचा आहे मर्दाने साहेब.
नाही, माझा अंदाज चुकीचा असेल. अजगर शेठ, आपण जाऊ शकता.
जातो मर्दाने साहेब, पण एक लक्षात ठेवा, सरकारी दरबारी वजन असणाऱ्या आमच्यासारख्या माणसाचं हात घालण्यापूर्वी जरा ठोस पुरावे मिळवत जा, नाहीतर काय होईल साहेब, उगाच नोकरी गमावून बसाल. नाही, माझा बोलण्याचा तसा उद्देश नाही. तुम्ही केलं ते तुमचं कर्तव्य, तुमच्या कर्तव्याबद्दल मी तुमचं अभिनंदन करतो. पण मला म्हणायचं काय साहेब, ओ खेड्यावाजा शहरामध्ये नोकरी करून तुम्हाला काय मिळणार आहे? मुंबई सारख्या ठिकाणी बदली करून घ्या, म्हणजे मालीमाल हाल मालीमाल.
अजगर शेठ, तुमच्या बोलण्याचा अंदाज माझ्या लक्षात आला. पोलीस खात्यात भरती झालोय ते पैसे कमवण्यासाठी नाही, तर या समाजातील असेल गुन्हेगारांना मातीत घालण्यासाठी या पोलीस खात्यात भरती झालोय. पण एक लक्षात ठेव, त्यावेळेस तू खरोखर गुन्हेगार म्हणून माझ्या समोर उभा राहशील त्यावेळेस मर्दानी काय चीज आहे तुला आपोआप समजेल. बेटा
सातू मर्दाने साहेब, पण मी काय बोललो ते लक्षात आलं असेल ना?
ए, जा ना. कमून साहेब याचं डोकं खातो आमच्या. हा? एक तर साहेब टेन्शन मध्ये आहे.
गेला ना?
मग असं झालं तसं झालं, जनावरांनी करतो काय?
काय बरे,
हे साहेब.
हा पैशाच्या जोरावर फार माजलेला आहे.
हा.
याचा माज आपण लवकरच उतरू. हा बाहेर कोण आहे बरोबर?
काका.
या या काका या. अरे काय बरे, हा काकांना जरा चहा पाण्याची व्यवस्था करा.
थांबा थांबा साहेब, मी चहा प्यायचं बंद केले हो, कारण माझी सुनबाई सुंदर चहा बनवायची.
का
माझी सुनबाई गेल्यापासून मी चहा प्यायचंच बंद केले साहेब.
मला हे सांगा काका, ज्यावेळेस हे प्रकरण घडलं त्यावेळेस तुम्ही होता कुठे?
साहेब, त्यावेळी मी देवदर्शनासाठी बाहेर गावी गेलो होतो. मध्येच माझ्या मुलाचा विलासचा फोन आला आणि गेल्या पावली परत आलो. साहेब, माझ्या सुनून आत्महत्या करण्या पाठीमागं काहीतरी फार मोठं राजकारण असावं. तेव्हा या गुन्ह्याचा बारकाईने तपास करा आणि माझ्या सुनबाईला योग्य ती न्याय द्या साहेब.
ते शक्य आहे काका. तुमच्या सुनबाईने एखादा पुरावा जर पाठीमागे लिहून ठेवला असता तर आम्ही ते करू शकलो असतो. काही समाजात धडपडा, काही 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 महिला कुठलाही पुरावा पाठीमागे शिल्लक ठेवत नाहीत, म्हणून असे गुन्हेगार मोकाट फिरतात. आम्ही आमच्या प्रयत्नाने प्रयत्न करू. ठीक आहे. ए काकाला पोहोचायची व्यवस्था करा.
या या पुन्हा.
काय त्या विलाचं नशीब हो. पहिली बायको मरून दोन महिने झाले, तिने दुसरी करून आणली. पण दुसरी पोरगी सुद्धा मला सख्या भावाच्या पलीकडे जीव लावती. त्यांना मी रोज पुस्तक आणतो. पुढे गेलं काय ताई ताई अय ताई ताई तिथं जायचं तर तू काय करते बरं?
काय करते माझी? अरे त्या नवीन वहिनी साहेब नाही का, त्यांना मी हेल्पिंग करते.
हेल्पिंग म्हणजे
हेल्पिंग म्हणजे डिलिव्हरी. सकाळपासून आतापर्यंत पाच पंचवीस डिलिव्हरी केल्यात मी.
डुकरी नाही काय तू? पाच पंचवीस डिलिव्हरी?
अरे ती डिलिव्हरी नाही, दळणाचा डबा दळण दळून डबा घरपोच करते मी.
वा, हेल्पिंग डिलिव्हरी कोणी शिकवलंय?
त्या मास्तरना शिकवलंय आणि मला मोबाईल बी घेऊन दिलाय.
हा होय, काय म्हणले मास्तर? मास्तर काय म्हणले?
मला मोबाईल बी घेऊन दिला. आताच फोन आलता.
हा
मला म्हणलं हलिव. मी म्हणलं हलवा की मास्तर, काय काम आहे? म्हणलं रातची मीटिंग आहे, येशील का मीटिंगला? मी म्हणलं वय वय, रातची मीटिंग मी कस काय सोडीन.
आला
ठेवू का फोन? बाय.
बाय, मी बैल तू गाय. हाय आपलं पाखरू कामाचं आहे. ही काय भानगड
भानगड हाय मोठी. वाढनवऱ्यासाठी हातात घेणार काठी, जावाची टेकणार वाटी आणि सासूच्या पाठीत घालणार काठी. सभा घेणार आहे त्यासाठी, गरीब सुनाच्या कल्याणासाठी.
एकासाठी?
आम्ही गावकऱ्यांनी मिळून भवानी सेना स्थापन केली, त्याची मी अध्यक्ष आहे.
होय, अरे वा,
आवाज कुणाचा?
तुझ्या आईचा नाही, भवानी आईचा, आई भवानीचा, भवानी आईचा.
आवाज कुणाचा?
अरे अरे, कुठे गेला तो?
यात्रा
यात्रेत? कोणी गेला यात्रेत गेले?
वैदी साहेब, दळणाचा डबा पीठ पोचून रूम मध्ये ठेवलाय बरं का.
कोचून रूम नाही, किचन रूम.
ते पुस्तक आणा, तेवढं पुस्तक पण वाचा.
नको नको रे भावा, ते पुस्तक मला देऊ नको आणि आजपासून माझ्या संग बोलू सुद्धा नको.
का माझ्याकडनं काय चुकलंय का?
तुला कसं सांगू रे माझ्या भावा, तुझ्या माझ्याबद्दल माझी सासू आणि माझा नवरा वाटेल तशी छेड करतोय बघ ना.
काय तुझी सासू तुझा छळ करती? एक दिवस चटणीच कुंबीन बघ तुझ्या सासूच्या कशा तोंडा.
हा तो
अरे काय ग, एवढी देखणी शुभम असताना का वसर तोंडाच्या इलासवर प्रेम केलं असेल ग?
आणि ते पण तिची पहिली बायको मेलेली असताना.
हा
तुला कसं सांगू कला, पती परमेश्वर म्हणून मी ज्याच्यावर प्रेम केला तो राक्षस निघाला.
आता काय, आता काय रडू उपयोग आहे का? होय, काय म्हणतात ना, ते पड पत्र तोड देवाचं. तुला काय झालं? गपची बस ना तू.
काय ग सटवे, स्वतःच्या नवऱ्याला राक्षस म्हणतीस?
आणि काय रे तुम्ही दोघं जण
माझ्या सुनाला कसली भूस लावता?
आमच्या काशीचा दीड फाशीला दळणाचा डबा देऊन आलती त्या सुनाला. अरे काय ग, तरण्या ताट्या सुनाला गावाबाहेरच्या गिरणीत पाठवतीस आणि स्वतः म्हशीवाणी घरात बसून राहतीस. लाज नाही वाटत का तुझ्या जीवाला?
ए, तो आमचा खाजगी प्रश्न आहे.
अगं बाई, मग खाजवायला तर आतमध्ये जायचं, बाहेर कशाला आलीस खाजवायला?
You idiot.
कोण इडीवड?
Idiot.
तू बिडीवड, सिगरेट वड, आणि तेवढ्याने मी तुझ्या भागात सध्या गांजा फुकत बस.
You go
गो गो कोण गु?
go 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 go.
तू पातळ गु, तू जुलाब गु, तू काळा काळा लेंडक गो.
ए, आत्ताच्या आत्ता माझ्या बंगल्यात चालती हो.
ए कुणाला सांगते तुझ्या बुंगल्याचं भूषण? तुझा हा बुंगला तुझ्या बोकाने घेऊन पड ग, पासला पडे.
हे बघ, मगापासून जी ही वाक्य काय बोलली हे मला कळलं, पण आता जी काय बोलली ना याचा, हा याचा अर्थ काय होतो?
पाच लपडी
म्हणजे हुद्द्या कुठला ह्या शब्दाचा हुद्द्या?
होत्या.
हा हुद्दा म्हणजे आपण काय म्हणतो मराठी भाषेमध्ये?
शिक्षिका आहात ना तुम्ही?
हा मग तेच म्हणते ना, एवढं नाही रे, एवढा खाली चालला शिक्षणा.
आता पाच लपडी म्हणजे
हा म्हणजे काही ना काहीतरी असं नाही अर्थ.
पाच लपडी म्हणजे लय मोठी बाई.
काय सांगतो काय? इकडे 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 काय म्हटली तू?
पाचलं पडी.
आहेच मी पासलं पडे.
म्हातारा, संध्याकाळचा कार्यक्रम करून आम्ही जाऊ, तू एकटीच इथं पासलं पड. म्हणजे ते काय गे, शाळेत मास्तरी नाहीत ना, हे धडे देतीस होय का पोरांना? लोक त्या लिकी बाई सुना म्हणून घरला आणता, त्यांना जाच करायसाठी भाई ग. अगं ती सुद्धा कुणाची तरी बहीण, कुणाची तरी मुलगी असेल. लोक छोट्या विश्वासानं पोटचा गोळा तुमच्या स्वाधीन करतात आणि किलोभर हुंडा देतात. त्यांना जाच हो म्हणून नाही, त्यांना आयुष्यभर सुख लागावं म्हणून. आमची भवानी सेना आहे, भवानी सेना. जिथं जिथं सासू सुनेचा छळ करणार तिथं तिथे ही भवानी सेना जाणार. मी गेल्यावर जाई ताईला काही बोललीस तर नंगी करून गावातलं फिरवीन बघ. आता जाते एकटी सापड मला, चटणीच कोंबी बघ तुझ्या तोंडात.
कशा अवघड आहे.
अरे काय रे, तुझ्या ह्या वखवकलेल्या नजरेनं माझ्या सुनेकडे काय बघत असतोस?
सुशील अक्का, ती अवलाद तुमची असेल, आमची नाही. बापाला रामराम ठोकून आईच्या खाटावर जाणारी आमची अवलाद नाही. जाई ताईला फक्त पुस्तक देण्यासाठी आलो होतो. आजपासून तुमच्या घरी येणार नाही आणि तुमच्या तोंडाकडे सुद्धा बघणार नाही.
हो, अरे जा रे जा. अरे कुंभार आणि कुंभारी जिवंत असली ना, अशा हजारो मडक्या आम्ही तयार करू. आणि काय काय सटवे अशी थोडी आहे, थोडी आहे. स्वतःच्या घराची आबरू वेशीवरती टांगाय निघालीस, हा स्वतःच्या नवऱ्याची आबरू काढली. हा बघा नवरा. काय रे विलास गोंधळ आता कळला का तुला गोंधळ?
काय गोंधळ चाललाय घरात राडे आले? काय चाललंय
अरे तुझ्या बायकोला विचार, पुस्तकामध्ये प्रेम चिठ्ठ्या कोणाच्या आहेत म्हणून.
काय? का हरामजादे? काय म्हणते माझी आई? हा?
विलास आत्या खोटं बोलतो.
माझी आई खोटं बोलते हरामजादे.
बघ ना, मी मी अरे शिक्षक आहे का कोण आहे मी? हा? अरे चांगली चिचून काढ तिला. हे घरामध्ये समजते काय स्वतःलाही.
एक तर तुझ्या आई बापाने मला.